आज स्वर्गवासी भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा डोळ्याचा कॅम्प लायन्स क्लब औरंगाबाद यांच्या माध्यम आणि गणपती परिवार यांच्या माध्यमातून आपण सातत्यानं या भोकरदन तालुक्यामध्ये आणि भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये सातत्याने असे कॅम्प घेत असतो. गेल्या 4-5 वर्षापासून हे आपल्या उपक्रम चालू आहे. आतापर्यंत जवळजवळ 10 ते 15 हजार रुग्णांची तपासणी आपण केलेली आहे आणि साधारण 2000 पर्यंत रुग्णांचे मोफत ऑपरेशन आपण करून आणून घरपोच, म्हणजे आपण इथं भोकरदनला बोलून त्यांना औरंगाबादच्या लॉयन्स हॉस्पिटलपर्यंत नेणे, तिथं ऑपरेशन मोफत करून परत घरी भोकरदनपर्यंत आणून सोडणे, असा उपक्रम सातत्यानं राबवत आलेलो आहोत. स्वर्गवासी माजी खासदार भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आपण हा एक कॅम्प घेत असतो आणि महिन्याला एक कॅम्प प्रत्येक ठिकाणी सर्कल वाईज हसनाबाद, भोकरदन, राजूर अशा विविध सर्कलला आणि शहरामध्ये असे कॅम्प घेऊन दरवर्षी असे रुग्णांची सेवा करण्याचा हा उपक्रम गणपती परिवारातर्फे आम्ही सातत्याने राबवतो आणि याला सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त असा सहवास मिळतो. एक सगळ्यांच्या मदतीसाठी एक पुण्याचं काम म्हणून गणपती ग्रुपच्या आमचे सर्व सहकारी यांच्या मार्फत हा कार्यक्रम राबवतो. धन्यवाद.